अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या मांडणी जागा जाहीर करण्याचा श्रीकांत यांना काय अधिकार नाही छगन भुजबळ यांचं वक्तव्य कुठेही वापरले नाही चिन्ह सध्या आमच्याकडे त्यामुळे आम्ही ते वापरणारच मी स्वतः शरद पवार यांचे फोटो कुठेही वापरले नाहीत शरद पवार यांचे फोटो दाखवा आणि मत मिळवा मी असं कुठेही म्हणाल नाही प्रचार करण्यासाठी अजून वेळच चालील नाही निवडणुका अजून लागल्या नाहीत कांद्याला शरद पवार कृषी मंत्री असताना का हमीभाव दिला नाही शरद पवार कृषी मंत्री असताना देखील कांद्याचे भाव पडले होते कांद्याचे दर पडले आहेत हे खरं आहे मनसे महायुतीमध्ये आल्यास फायदा होईल का नाही यावर माझा अभ्यास नाही नाशिकची जागा जाहीर करण्याचा श्रीकांत यांना काही अधिकार नाही थोडी शिस्त ही नीतीमध्ये सगळ्यांनी पाळली पाहिजे लोकशाहीमध्ये सगळ्यांना जागा लढवण्याचा अधिकार आहे प्रत्येक पक्ष लढवणार पाटील असं म्हणाले की आणखीही काही लोक का आमच्या संपर्कात आहेत ते ते देखील परत एकदा शरु पवारकडून ठेऊ शकतो आणि आम्ही सदा श जयंत पाटीलच अनेकांच्या संपर्कात इकडे आहेत फडणविसा सहित काय आणि त्या कित्येक महिने मी ऐकतो आज उद्या आज उद्या काय तर त्यांचा अगोदर फायनल होऊ द्या मग बघू काय करायचं जयंत पाटील असं स्टेटमेंट स्टेप साहेब की मला महायुद्धीकडनं जर मी हो म्हटलं तर कधीही शपथविधी होऊ शकतो पहाटेचा पहाटेचं करा रात्रीचं करा काय परंतु याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहात चर्चा सुरू आहे तुमची याला तुम्ही दुजोरा देताय इथली असेल ना आता अनेक पाच वर्ष वाट बघत असतात तर अनेक लोक इकडे उभं राहावं की तिकडे उभं राहावं कुठे कुठे तर ते प्रयत्न करणार ना चुकीचं काही नाही त्याच्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं की ते त्यांच्याच पक्षाच्या स्वतःच्या पक्षाच्या चेन्न निवडणूक लढवणार ही सुद्धा त्यांची मागणी आहे भाजपकडून विरोध होणं स्वाभाविक आहे ना पण श्रीकांत शिंदेना तो अधिकारच नाही ना तो जाहीर करण्याचा अशा रीतीने कसं काय ते जाहीर करू शकतात थोडीशी शिस्त जी आहे युतीमध्ये सुद्धा पाळली पाहिजे ना सगळ्यांनी जो निकाल होत नाही तो पण कसं काय करतोय मला सांगा ना तुम्ही हो, कुठे मी हो कुठे वापरलाय आज निवडणूक कुठे आलीच नाही तर मी कुठे वापरणार चिन्ह काय चिन्ह तर आता निवडणूक आल्यानंतर चिन्ह वापरणारच कारण ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे पण मी स्वतः असा कुठलेही अजून ना चिन्हाचा ना फोटोचा असा प्रचार करून मतं मागितलेली आहे ठीक आहे त्यांना ते बोलू दे पण हमीभाव भाव जर असेल सगळ्याचा तर कांद्याचा सुद्धा हमी भाव पवार साहेबांनी काय ना दिला कृषी मंत्री असताना ना प्रश्न आलाच नसता ना मग का नाही केलं त्याने कांद्याचे भाव पवार साहेब सुद्धा असताना अनेक वेळा पडलेले आहेत आणि मग परत मग त्याच्यावर काहीतरी उपाय करून परत ते वाढतील कसं असे प्रयत्न आपण केलेले आहेत हे मी मान्य करतो ना आता सुद्धा जे आहेत आपले जे लोक जे आहेत आमचे युतीचे लोक त्यांना जाऊन सांगतात वरती दिल्लीमध्ये आणि त्यानुसार मग कुठे शेहेचाळीस हजार टन जाऊ द्या कुठे आणखीन एक्सपोर्ट करा असं ते करतायत अर्थात त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पूर्वीचे पैसे मिळत नाही जसे चार हजार पाच हजार रुपये मिळायचे तेवढे नाही म्हणत एवढं मान्य आहे मला परंतु जर हमी भावाचं जर तुम्ही म्हणत असाल तर हमी भाव तुम्ही कांद्याला सुद्धा द्यायचा होता ना हमी भाव काय ना तुम्ही प्रश्नच आला नसता ना मला त्याबद्दल काही बोलायचं ना त्याच्याबद्दल आमचे वकील आहेत आमचे जे काय तिथे जे काम बघणारे जे लोक आहेत ते पाहतील पण छगन भुजबळ हे नाव प्रकर्ष आणि सर्व वर्तमानपत्रात आज जे ज़ग झळकलं की छगन भुजबळ असं म्हणाले की ग्रामीण भागामध्ये शरद पवारांचा फोटो दाखवा चिन्ह दाखवा आणि मतं मिळवा असं कुठेही मी बोललेलो नाही की म्हणा निवडणूकच कुठली अजून आली नाही ही चिन्ह वगैरे दाखवण्याची आणि निवडणूक आली तरी आयुष्यामध्ये कुणाचा तरी फोटो दाखवा आणि मतं द्या ना मी शिवसेने येत नाही इथे ये ना तिथे ये ना कुठे हा निवडणुकीच्या वेळेला बॅनरवर वगैरे फोटो असतात ती गोष्ट वगैरे पण आपण सर्वसाधारण हे सांगतो की चिन्ह बघा आमचं लक्षात ठेवा आणि मत द्या पण असं यांचाच फोटो पाहून मत द्या पण फोटो का तिथे असतो काय तिथे मतदान केंद्रात फोटो असतो काय आपल्या नेत्यांचा कोणाचा शरद पवारांचा फोटो असतो का मोदींचा फोटो असतो कोणाचा फोटो असतो पण अजून ही वेळच आली नाही ना हा प्रचार करायची निवडणूक चिन्ह प्रचार करायची वेळ कुठे आलेली आहे कुठली निवडणूकच लागली नाही अजून आणि त्याच्यामुळे फक्त माझं नाव घेतलं हो आणि प्रकर्षण सरळ सर्व वर्तमानपत्राने त्याने अगदी प्रेमाने त्याची दखल घेतलेली आहे त्याच्यामुळे मला ते बोलावं लागलं की सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस होती शरद पवार साहेब यांच्यातर्फे मांडण्यात आलेली त्याच्यामध्ये त्यांचे जे वकील होते सिंघवी त्यांनी असं काय तिथे निवेदन केलं की शरद पवार यांचे फोटो वापरून आणि चिन्ह वापरून मतं घ्यावीत ग्रामीण भागातून असं छगन भुजबळ हे म्हणाले मी आयुष्यात असं कधीही म्हणालो नाही कुणाचा फोटो दाखवून मतं घ्या पवार साहेबांचा सुद्धा कधीच नाही ठीक आहे चिन्हा आपलं चिन्ह दाखवा चिन्ह न्या लोकांना समजावून सांगा ते आपण बोलू शकतो पण दुसरं म्हणजे असं आहे की जेव्हापासून अजित पवार गट वेगळा झाला त्याच्यानंतर कुठली निवडणूकच झाली नाही ग्रामपंचायतीच्या निवडणुका या चिन्हावर नसतात आणि फोटोवरही नसतात कशावरच नसतात मग मी कशाला कोणाला सांगायला जाईल त्यानंतर आम्ही वेगळे झाल्यानंतर पहिल्या आठ दहा दिवसातच पवार साहेब जे आहेत यांनी भुजबळ मुंडे मुश्रीफ यांना टार्गेट करून त्यांच्याकडे सभा घेतल्या आणि टीका केली मी कशाला सांगेन त्यांचा फोटो दाखवा आणि मत घ्या मी कधीही असं सांगितलेलं नाही शरद पवारांचा फोटो दाखवा चिन्ह दाखवा आणि मतं घ्या असा ग्रामीण भागात कधी प्रचार केला नाही कारण अजून निवडणूकच कुठली आली नाही ग्रामीण भागामध्ये मला कळत नाही असं चुकीचं फिडिंग वकिलांना कोण करत आहे कशासाठी करताय आणि उगीच आपलं काहीतरी छगन भुजबल सॉफ्ट टार्गेट वाटतोय त्यांना मी स्पष्टपणे सांगतो आहे हे अतिशय चुकीचं फिडिंग जे आहे ते, ते सिंघवी वकिलांना झालेलं आहे या शरद पवार यांच्या गटाकडून की त्यांचे फोटो दाखवून जे आहेत मतं मिळवा ते अजिबात कधी मी बोललो नाही त्यांच्या बरोबर काम करत असताना सुद्धा मी कुठल्या सभेमध्ये असं बोललो नाही की यांचा फोटो दाखवा आणि मी निवा हे मतं घ्या चिन्हावर मतं घ्या असं सांगतो बरं आता चिन्ह असेल तर चिन्ह तर आम्हाला मिळालेलंच आहे ते निवडणूक आयोगाने दिलेलं आहे तर ते त्यांना विचारा बरं आता ती सुद्धा वेळ आली नाही की त्याचा प्रचार करावा चिन्हाचा कारण अजून निवडणुकाच कुठल्या लागला नाही तर कोण कशाला सांगेल परंतु अशा जे आहे कोर्टाचे सुद्धा दिशाभूल करण्याचं काम जे आहे या मंडळीकडून होतं आहे काय ही गोष्ट जी आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर प्रकर्षाने आणायची आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह